वॉर्ड नंबर 12, Arwade plot, Karnal bypass road, Sangli येथील रस्ते आणि गटारी दुरावस्था झाल्यामुळे नागरिकांना होत असणाऱ्या नाहक त्रासाबाबत. सुमारे 20 वर्षापासून वर विषयांकित वॉर्ड नंबर 12, Arwade plot, Karnal bypass road, Sangli येथील रस्त्याची दुरावस्था झाली आहे. तरी त्याच्या बाजूने उघड्या गटारी आहेत. तरी सदर वॉर्डमधील गटारीचे पाणी हे नागरी वस्तीमध्ये जात असून सदर कारणाने नागरिकांना खूप त्रास सोसावा लागत आहे. त्याचप्रमाणे सदर गटारीच्या पाण्यामुळे ढासांचा प्रादुर्भाव वाढला असून ढासामुळे होणाऱ्या रोगाचा प्रसार होण्याची संभावना जास्तीत जास्त आहे. तरी सदर गटारीच्या सांडपाणी हे पिण्याच्या पाण्यामध्ये मिसळले जात असल्यामुळे वॉर्डमधील नागरिकांची पिण्याच्या पाण्याची दुरावस्था झालेली आहे. तरी सदर बाबतीत स्थानिक नगरसेवक यांना सांगितले असता ते म्हणतात, आमचा कार्यकाल संपला असून आम्ही त्याचे निराकरण करू शकत नाही. तरी सदर वॉर्डमधील रस्ते हे नादुरुस्त असून त्याचा लहानांपासून आबाल वृद्धांपर्यंत सर्वांना त्रास होत आहे. तरी आपण साहेबांनी सदरवर नमूद विषयाबाबत प्राथमिकतेने लक्ष घालून योग्य ती कार्यवाही करावी व नागरिकांना होणाऱ्या त्रासापासून मुक्त करावे व तक्रारीचे लवकरात लवकर निराकरण करावे ही नम्र विनंती. यावेळी आशाताई भगवान पवार, वैशाली संदीप लोहार, शरीफ खान शेख, अलका तुकाराम महाबुरे, श्रद्धा सावंत, नंदा सुपेकर, अलाउद्दीन कादरी उपस्थित होते.